नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा दिवाळीच्या महत्त्वाच्या दिवशी महाराष्ट्र राज्यामधील CET sale मार्फत <coughs> BMS, BHMS आणि BUMS म्हणजेच आयुर्वेद, होमिओपॅथी आणि युनानी या कोर्सेसचा तिसरा राऊंडसाठीची चॉईस फिलिंग सुरू झाली. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सर्वात महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देऊ इच्छित आहे, तो म्हणजे या तिसऱ्या राऊंडमध्ये आणखी नवीन 7 कॉलेज BMSची भर पडलेली आहे. त्या कॉलेजमध्ये प्रत्येक कॉलेजमध्ये जे काही कॉलेजेसची संख्या आहे त्या कॉलेजेसमध्ये काही कॉलेजेस 60 सीटांनी, काही कॉलेज 100 सीट्सने वाढ झालेली आहे. त्याचबरोबर अष्टांग आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज पुणे 3107 हा या कॉलेजचा सुद्धा या राऊंडमध्ये आजपर्यंत चॉईस फिलिंगमध्ये समाविष्ट झालेलं नव्हतं, ते मात्र यावर्षी झालेलं आहे. राऊंड 3 मध्ये नवीन कोणते 7 कॉलेजेस आले ते आपण आज पाहूया. एक तर 3178 नावाने संतोषी माता बहुउद्देशीय आर्यन शैक्षणिक सेवा संस्था आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज येवला नाशिक या ठिकाणी एक कॉलेज आलेलं आहे. दुसरं जे कॉलेज आहे ते राष्ट्रीय Ayurved college and research centre Sambhajinagar 13391 असा त्याचा कोड आहे. Shri Eknathrao Khadse Ayurvedic medical college Muktainagar Jalgaon या ठिकाणी 3186 हे नवीन कॉलेज आलेलं आहे. समर्थ आयुर्वेदिक महाविद्यालय जुन्नर पुणे या ठिकाणी 3189 असा याचा कोड असणारं चौथं कॉलेज आपल्यासाठी उपलब्ध आहे. पाचवं कॉलेज आहे ते Shri Sant Gajanan Ayurved college hospital and research centre Shegaon Buldhana या ठिकाणी एक कॉलेज आपल्याला आलेलं आहे, त्याचा कोड 3283 असा आहे. सहावं कॉलेज आहे ते म्हणजे MUPS Ayurvedic महाविद्यालय रिसोड देगाव वाशिम या ठिकाणी 3264 असा त्याचा नंबर आहे. सातव्या नंबरचं जे कॉलेज आहे ते rural institute of Ayurveda research Ayurvedic medical college and research centre Khatav Satara 3159 असा याचा नंबर आहे, कोड आहे. असे एकूण 7 आयुर्वेदिक कॉलेजेस आपल्यासाठी उपलब्ध आहेत. राऊंड 3 मध्ये ज्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायचे त्या सर्व विद्यार्थ्यांनी या 7 कॉलेजचा समाविष्ट नवीन पहिले कॉलेजेस जे 136 किंवा 26 कॉलेजेसची यादी आम्ही दिलेली आहे त्या यादीच्या खाली समाविष्ट करायचे आहे.
त्याचबरोबर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अष्टांग आयुर्वेद पुणे या ठिकाणी सुद्धा गेल्या 2 राऊंडमध्ये या ठिकाणी सीट्स उपलब्ध नव्हते, परंतु या राऊंडमध्ये मात्र हे सीट्स सगळेच्या सगळे उपलब्ध झालेले आहेत. महाराष्ट्र राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना राऊंड 3मध्ये ज्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायचे आहे ती चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे, त्याची वेबसाईटसुद्धा ओपन झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करून घ्यायचं आहे त्यांनी करून घ्या. याच राऊंडमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट, 12 होमिओपॅथिक नवीन कॉलेजेससुद्धा महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत. जवळपास 12 आणि 7 19 कॉलेजेस आणि गव्हर्नमेंटचं एक असे 20 कॉलेजेस आपल्याला ॲडमिशनसाठी उपलब्ध झालेले आहेत. एकंदरीत दरवेळेस कॉलेजचा नवीन कॉलेज येण्याचा सपाटा चालूच आहे, मात्र होमिओपॅथिक कॉलेज मात्र या राऊंडमध्ये जवळपास 12 कॉलेजेस यावर्षी येताना दिसलेले आहेत. त्याची लिस्ट मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमचा काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा की जेणेकरून तुम्हाला प्रत्येक ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्या डोअर स्टेपपर्यंत येईल. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.